नमस्कार मंडळी, मी Shreya. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि संडेप्रमाणे मी माझं परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन सुरू केलेलं आहे, म्हणजे व्हिडिओ काढायचे. तर आमचे सगळे व्हिडिओ आज जेवढे काढायचे तेवढे सगळे काढून झाले आहे आणि ते तुम्ही बघा, माझ्या इंस्टाग्रामला बघा. आणि हा होता माझा आजचा लुक. थांबा, मी तुम्हाला पूर्ण दाखवते. दाखव गं. सो हा आहे माझा आजचा लुक. आणि आज आम्ही थोडे थोडे कर्ल्स पण केले होते समोरच्या साईडने. पाठीमागून का दिखणे आलाय. ही आहे माझी साडी, नाही दिसत तुम्हाला? एक सेकंड, दिसली का? सो आमचे आत्ता सगळे व्हिडिओज वगैरे काय होते ते सगळे काढून झाले आहे आणि यानंतर आम्ही अजून काय करतो ते तुमच्यासोबत मी शेअर करते. माझ्या बांगड्या खूप वाजू लागल्या, खळम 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 खळम. आणि ही साडी आहे ना, ती विवाह पिक्चरमधली अमृता रावनी जी जेव्हा त्यांचं ते गाणं होतं, काय गं, दो अनजाने अजनबी, तेव्हा ती साडी घालली होती ना, ही सेम तीच साडी बघा. तुम्ही तो पिक्चर पाहिला असेल ना, 95-100% लोकांनी तो पिक्चर सगळंच बघितलेला असेल. तर ही साडी सेम त्याच पिक्चरमधल्या त्या तिने ड्रेस घातली, त्याच टाईपची साडी घातली. मी पण तीच घातली, पण मी तो लुक नाही केला, मी मराठी मुलगीचा लुक केला होता. आहेच मराठी मुलगी, तर तोच लुक काय करणार याच्यामध्ये. तर मी आता तुम्हाला आमच्या इथली गुलाबी गँग दाखवणार आहे. बघा, तुम्हाला आवाज येतो. गाईज, तुम्हाला माहिती आहे का, <laughs> रविवारच्या दिवशी ह्या मुलीचा खूप झोपायचा प्रयत्न असतो, म्हणजे आराम करायचा.
मला नको घेऊ.
पण रविवारच्या दिवशी आम्हाला इतके कामं राहते, इतके कामं राहते, आम्ही सकाळपासून कामच करतोय तरी अजून पण संध्याकाळ झाली तरी आम्ही अजून कामच करतोय.
लोक कामं वाढून पण ठेवते आमचे, का बरं काय माहिती.
आणि लोक आमचे काम वाढून ठेवते, आम्हाला ते पण सगळे लाईनीत लावावं लागते, म्हणजे ते सुद्धा आवरावं लागते, इतके कामं करावं लागतं. आमचा रविवार असा चुटकीत निघून जातो तरी कळत नाही. आणि रविवारची किती काही वाट बघत असतो आम्ही की आता रविवारी मस्त आम्ही आराम करू, पण हे होतच नाही. अजूनही आमचे काम चालू आहे. आता आम्ही थोड्या वेळाने मस्तपैकी चहा पिऊ आणि आमचा काही झालं तरी चहा पित राहायचा, नाश्ता चहा पित राहायचा आणि एनर्जी ड्रिंक. गाईज, आता माझ्या पाठीमागे जेवढा मी बेडवर पसारा घालून ठेवला आहे हा सगळा मला आवरायचा. हेच असतं बिहाइंड the scene. नेहमी व्हिडिओ बनवून झाल्यावर हा असतो बिहाइंड the scene, हा कधीच व्हिडिओ दिसत नाही.